New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोरोची येथे कुटुंबियांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या शेजाऱ्यावर वृद्धेने कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात श्रीनिवास चंद्रकांत खंदारे हे उजव्या हाताच्या मनगट व बोटावर वार झाल्यानं जखमी झाले आहेत. या प्रकरणी रमेश वामन पिसाळ यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसातून मिळालेली माहिती अशी, श्रीनिवास खंदारे व रमेश पिसाळ हे दोघी शेजारी राहतात. रमेश पिसाळ हे गेल्या 6 महिन्यांपासून दारूच्या नशेत खंदारे व त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत होते, तसेच जीवे मारण्याची धमकीही देत होते. रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पिसाळ यांनी पुन्हा एकदा खंदारे यांच्या पत्नी व आईला शिवीगाळ करत धमकी दिली. त्यामुळे खंदारे यांनी त्यांना जाब विचारला असता पिसाळ यांनी शिवीगाळ करून भांडण काढलं. त्यानंतर हातातील कोयत्याने हल्ला करत खंदारे यांच्या उजव्या हाताच्या मनगट आणि बोटाला जखमी केलं. जखमी खंदारे यांनी IGM रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर थेट शहापूर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात रमेश पिसाळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.